नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण काकडीची कोशिंबीर तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक काकडी घेतलेली आहे आणि ह्या काकडीची मी साल काढून घेणार आहे. कधी कधी काकडी कडू लागते, त्यासाठी मी साल काढूनच ही काकडी खिसून घेणार आहे. काकडी खिसून झाल्यानंतर आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. काकडी आपण बाउलमध्ये काढल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकणार आहे. तुम्ही जरी हे खलबत्त्यात किंवा मिक्सरला फिरवून टाकली तरीही चालेल. त्याच्यामध्येच आता मी 2 चमचे घट्टसर असं दही टाकून घेणार आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता गॅसवर एक तडका पॅन ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी आपली छान अशी फुलली पाहिजे. मोहरी आपली तडतडली की त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि 5-6 कढीपत्त्याची पाने टाकून पाव चमचा हळद टाकून घेणार आहे आणि ही तयार केलेली फोडणी मी कोशिंबिरीवर टाकून घेणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. दही आणि काकडीला पाणी मीठ टाकलं की पाणी सुटतो, त्यासाठी मी इथे लगेचच मीठ टाकलेलं नाही आहे. आता थोडीशी आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे पुन्हा एकदा मिक्स करूया. ज्या वेळेला आपण काकडीची कोशिंबीर सर्व करणार आहोत त्यावेळेलाच आपण कोशिंबिरीमध्ये मीठ आणि साखर टाकून घ्यायची, कारण कोशिंबिरीला मीठ टाकलं की लगेच पाणी सुटतं. आता मी इथं चवीनुसार मीठ आणि साखर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे. आता आपण बीटाची कोशिंबीर तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक बीट घेतलेला आहे आणि ह्या बीटाला मी वरचा भाग आणि खालचा भाग कट करून काढणार आहे आणि त्यानंतर त्याची साल काढून मी हे बीट खिसून घेणार आहे. बीटाचीही कोशिंबीर खूप टेस्टी लागते. सर्व बीट आपलं खिसून झालं की मी ते बाउलमध्ये काढून घेते. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे दही टाकून घेणार आहे. बीटामध्ये कोथिंबीर मी खूप भरपूर सारी टाकलेली आहे, कारण कोथिंबीर छान लागते.
बिटाला एक वेगळीच चव येते. इथे मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही गूळ टाकला तरीही चालेल. आणि हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि आता तडका पॅनमधलं तेल गरम, मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. दाताखाली जिरे आले ह्या कोशिंबीर बिटाच्या कोशिंबीरीमध्ये की छान लागतं. छान असे आपले जिरे मोहरी तडतडले पाहिजेत. आणि त्यामध्येच मग ही बारीक कट केलेली हिरवी मिरची, हिंग आणि कढीपत्त्याचे पाने टाकून तयार केलेली फोडणी आपण बिटाच्या कोशिंबिरीवर टाकून घेऊया. आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. आणि ही देखील कोशिंबीर आपण सर्व करतानाच मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे आणि एखाद मिनिट हलवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली बिटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपली काकडीची आणि बिटाची कोशिंबीर तयार झाली आहे.